श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यय नमः. एने परी सिद्धमुनी सांगता झाला विस्तारोनी, संतोषिनी नामकरणी विनवितसे मागुती. जया जया सिद्धमुनी तू तारक या भवारणी, संदेह होता माझे मनी आजी तुवाकडे केले. तुझेनी सर्वस्व लाधलो, आनंद जळी बुडालो, परमार्थ तत्व जोडलो आजीचेनी. ऐसे श्री गुरु महिमान तुम्ही निरोपिले ज्ञान, आनंदी झाले माझे मन तुझेनी धर्मे स्वामिया. कवने ठाई तुमचा वासू, नित्य तुम्हा कोठे ग्रासू, होऊ आता तुमचा दासू म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्या आलिंगोनी, आशीर्वचन देऊनी सांगे आपुला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो ममत्कारू, पुससी जरी आम्हा आहारू गुरुस्मरण नित्य जाण. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान, सदा सेवितो याची गुणे म्हणून पुस्तक दाखविले. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांची मनी आर्त, त्वरित होय साध्यत गुरुचरित्र ऐकता. धनार्त्याशी अक्षय धन पुत्र पौत्रादी गोधने, कथा ऐकता होय जाणे ज्ञानसिद्धी तात्काळी. जे भक्तीने सप्तक एक पठती ऐकती मनुष्यलोक, काम्य होय तात्कालिक निपुत्रिका पुत्र होती. ग्रहरोगा पिडी ग्रहरोगादी पीडन नव्हती व्याधी कधी जाण, जरी मनुष्या आसे बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषी ऐकता होय भरवंसी, ब्रह्महत्यादी पापनाशी एकचित्ते ऐकता. इतुके ऐकुनी ते अवसरी नामधारक नमस्कारी, स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी. साक्षात्कारे गुरुमूर्ती भेटलासे मज जगज्योती, होती वासना मज चित्ती गुरुचरित्र ऐकावे. एखादा तृषेने पीडित जात असता मार्गस्थ, त्यासी आणूनी देती अमृत तया परी भेटलासी. गुरूंचे महिमान ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तारोनी, अंधकारोनी असता रजनी सूर्योदया परी करी. इतुकिया अवसरी सिद्धयोगी अभय करी, धरोनिया सव्य करी गेहुनी गेला स्वस्थाना. अमरजा संगम भीमरथी जैसा ठाव ज्ञानपंथी, कल्पवृक्ष अश्वती बैसोनी सांगे ज्ञानोदय. एक शिष्या नामधारका नेनसी सोय गुरु दास्यका याची कारणे उपबाधका चिंता कष्ट तुज घडती. ओळखावया गुरुमूर्तीशी आपुला आचार परियेसी दृढ भक्ती धरोनी मानसी ओळखावा मग श्री गुरु. ऐकोनी सिद्धाचे वचन संतोषी नामधारक गहन क्षणाक्षणा करी नमन करुणा वचने करुनिया. जे मी संसार सागरी बुडालो तापत्रयपुरी भक्षिले क्रोधादी जलचरी अज्ञान जाळे वेष्टिलो. ज्ञान तारवी बैसवुनी कृपेचा वायू पालानोनी देह तारक करोनी तारावे माते स्वामिया. ऐशी कृपा उपजवोनी विनवितसे नामकरणी मस्तक सिद्धाचे चरणी न्यासिता झाला तये वेळी. तव बोलिले सिद्धमुनी उठवितसे आश्वासोनी न धरी चिंतामणी साकडे फेडीन तुझे आता. ज्यासी नाही दृढ भक्ती सदा दैने कष्टती श्री गुरुवरी बोल ठेविती अविद्या माया वेष्टुनिया. संशय धरोनी मानसी श्री गुरु काय देईल म्हणसी त्या गुणे हा भोग भोगीसी नाना चिंते व्याकुळित. सांडोनी संशय धरी निर्धार गुरुमूर्ती देईल अपार सहज गुरु कृपा सागर तुझ नुपेक्षी सर्वता. गुरुमूर्ती कृपा सिद्धू गुरुमूर्ती कृपा सिंधू प्रख्यात असे वेदात बोधू तुझे अंतकरणी वेधू असे तयाचे चरणावरी. तो दातार अखिल मही जैसा मेधाचा गुण पाही पर्जन्य पडतो सर्व ठाई कृपामूर्ती ऐसा असे. त्यातची पाही पात्रानुसार सांगेन साक्षी एक थोर सखोल भूमी उदक स्थिर उन्नती उदक नाही जाण. दृढ भक्ती जैसी सखोल भूमी दांभिक जाणावी उन्नत तुम्ही याची कारणे मनोवाक्कर्मी निश्चयावे श्री गुरुसी. म्हणोनी श्री गुरुसी उपमा ऐसी कवनासी आहे महिमा प्रपंच होय परब्रह्मा हस्तमस्तक करोनिया. कल्पतरुची द्यावी उपमा कल्पिले लाभे त्याचा महिमा न कल्पिता पुरवी कामा कामधेनू श्री गुरुची. ऐसा श्री गुरु परब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुती स्मृती संदेह सांडुनी एकचित्ती ध्याय पदाब्ज श्री गुरूंचे. इतुके पर परिसोनी नामधारक नमन करोनी क्षण एक सपट करोनी द्वय हस्तक विनवितसे सिद्धासी. श्री गुरु सिद्धयोगेश्वरा कामधेनु कृपा सागरा विनवितसे अवधारा सेवक तुमचा चरणरज. स्वामींनी निरोपिले सकळ झाले माझे मन निर्मळ, वेद लागला असे केवळ, चरित्र ऐकावे श्रीगुरूंचे. गुरुत्रयमूर्ती ऐको कानी, का अवतरले मनुष्य योनी, सर्व सांगावे विस्तारोनी, म्हणोनी चरणी लागला. मग काय बोले योगींद्र, बारे शिष्या पूर्णचंद्र, तू माझा बोध समुद्र, कैसे ऊन मन उत्साहविले, तू ते महासुख लाथले, गुरुदास्यत्व फळले, परब्रह्म अनुभविले, आजीचेनी तुझ आता. हिंडत आलो सकळ क्षिती, नव्हते नव्हेत कवना ऐशी मती, गुरुचरित्र न पुसती, तू ते देखील आजी आम्ही. ज्यासी इह पर असे चाड, त्यासी ही कथा असे गोड, त्रिकरणे करुनिया दृढ, एकचित्ते ऐकिजे. तू भक्त केवळ श्रीगुरूचा, म्हणून बुद्धी झाली उंचा, निश्चय मानी माझी वाचा, लाधेल चारी पुरुषार्थ. धनधान्यादी संपत्ती, पुत्रपौत्र धृती स्मृती, इह सौख्य आयुष्य शती, अंतिगती असे जाना. गुरुचरित्र कामधेनू, वेदशास्त्र संमत जाण, अवतार जाहला त्रयमूर्ती आपण, धरोनी नरवेश कलयुगी. कार्याकारण अवतार, होऊनी येती हरिहर, उतरावया भूमीचा भार, भक्तजन तारावया. ऐकोनी सिद्धाचे वचन, प्रश्न करी शिष्य राणा, त्रयमूर्ती अवतार किंकराना, देह धरुनी मानुषी. विस्तारोनी ते आम्हासी, सांगा स्वामी कृपेसी, म्हणून लागला चरणासी, करुणा वचने करोनिया. सिद्ध म्हणे नामधारका, त्रयमूर्तीचे तीन गुण एक, आदी वस्तू आपण एक, प्रपंचमूर्ती तीन जाण. ब्रह्मयाचा रजोगुण, विष्णू असे सत्वगुण, तमो रुद्र उमार मन, मूर्ती एकची अवधारा. ब्रह्मसृष्टी रचावयासी, पोषक विष्णू विश्वासी, रुद्रमूर्ती प्रळयासी, त्रयमूर्तीचे तीन गुण. एका वेगळे एक नसती, कार्याकारण अवतार होती, भूमीचा भार फेडिती, प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्षी आता तुझ, अंबऋषी म्हणिजे द्विज, द्वादशी व्रतजी जे काज, विष्णूसी अवतार करविले. अवतार व्हावया कारण, सांगेन तुझ विस्तारून, मन करोनी सावधान, एकचित्ते परियेसा. द्विज करी द्वादशी व्रत, पूजा करी अभ्यागत, निश्चय करोनी दृढव्रत, हरिचिंतन सर्व काळी. ऐसे त्याचे व्रतासी, भंग करावया आला ऋषी, अतिथी होऊनी द्वादशीशी, पातला मुनी दुर्वास. तद्दिनी साधन घडी एक, आला अतिथी कारणिक, अंबऋषीशी पडला धाक, केवी घडे म्हणोनी. ऋषी आले देखोनी, अंबऋषी अभि वंदुनी, अर्घ्यपाद्य देऊनी, पूजा केली उपचारे. विनवितसे ऋषीश्वरासी, साधन असे घटी द्वादशी, शीघ्र यावे आरोगणासी, अनुष्ठान सारोनिया.
ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करी विधीसी विलंब लागता तयासी आली साधन एक घटी. व्रतभंग होईल म्हणून पारणे केले तीर्थ घेऊन नाना परी पक्वान केले तया ऋषीश्वराशी. तव आले दुर्वास देखा पाहुनी अंबऋषीच्या मुखा म्हणे केलीसी का अतिथी विने दुरात्मया. शाप देता ऋषेश्वर द्विज स्मरे शारंग धर करावया भक्ताचा कैवार ठाकून आला परियेसा. भक्तवत्सल नारायण शरणागताचे रक्षण बिरुद्र बोलती पुराणे धावे जैशी वत्सा लागी धेनू. शापिले ऋषीने द्विजासी जन्म होई लगा अखिल योनीसी तव पातला ऋषिकेशी येऊनी जवळी उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन अंबऋषी घरी धरी विष्णूचे चरण भक्तवत्सल बिरुद जाण तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर दुर्वासासी तुम्ही शापिले भक्तांसी राखीन माझ्या दासासी शाप आपणासी द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषेश्वर केवळ ईश्वर अवतार फेडावया भूमीचा भार कारण असे पुढे म्हणत. जाणुनी ज्ञानी शिरोमणी म्हणे तप करीती युगे क्षोणी भेटीन होय हरिचरणी भूमीवरी दुर्लभ. शाप संबंधे अवतरोनी येईल लक्ष्मी घेऊनी तारावया लागोनी भक्तजन समस्त. परोपकारा संबंधेसी शाप द्यावा विष्णूशी भूमीचा भार फेडावयासी कारण असे म्हणोनिया. ऐसे विचारुनी मानसी दुर्वास म्हणे विष्णूशी अवतरुनी भूमीसी नाना स्थानी जन्मावे. प्रसिद्ध होसी वेळ दहा उपर अवतार पूर्ण ब्रह्मा सहज तू विश्वात्मा स्थूळ सूक्ष्मी तूची वससी. ऐसा कार्य कारण शाप अंगीकारी जगाचा बाप दृष्टीवरी असे कोप सृष्टा प्रतिपाळावया. ऐसे दहा अवतार झाले कथा असेल तुआ ऐकिले महाभागवती विस्तारिले अनंतरूपी नारायण. कार्यकारण अवतार होती क्वचित प्रकट क्वचित गुप्ती ते ब्रह्मज्ञान जाणती मूळ लोक काय जाणे. आणिक एक सांगेन तुझ विनोद झाला असे सहज अनुसया अत्रीची भाज पतिव्रता शिरोमणी. तिचे घरी जन्म जाहले त्रयमूर्ती अवतरले कपटवेश धरुनी आले पुत्र जाहले तियेचे. नामधारक पुसे सिद्धासी विनोद कथा निरोपिलीसी देव येती कपटवेशी पुत्र जाहले कवने परी. अत्री ऋषी पूर्वी कवन कवनापासुनी उत्पन्न मूळ पुरुष तो कवन विस्तारोनी सांग मज. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथाचा विस्तार एकता होय मनोहर सकलाभीष्टे साधते. इथे श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे अंबरीश व्रत निरूपण नाम तृतीय अध्याय संपूर्ण.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.